मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 7 सप्टेंबर वार शनिवार या दिवशी गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाचं आगमन झालं होतं आणि अनंत चतुर्थी 17 सप्टेंबर वार आहे मंगळवार या दिवशी अनंत चतुर्थी आलेली आहे. या दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन करण्यात येते. गणपती बाप्पासोबत गौरी गणपती पूजन केले जाते आणि गौरी गणपतीबरोबर घरातील काही गणपती गौरीसोबत ज्येष्ठ गौरीसोबत विसर्जन केले जाते. काही घरामध्ये 1.5 दिवसाचा गणपती तर काही घरामध्ये 5 दिवसाचा तर काही घरामध्ये 10 दिवसाचा गणपती असतो. या 10 दिवसामध्ये गणपतीची सेवा, मंत्र, उपासना, नैवेद्य अर्पण केला जातो आणि त्यामध्ये आपल्याला सुख समृद्धी आपल्या घरामध्ये मिळत असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये आनंद वातावरण जे आहे ते तयार होते. घरातील जे वातावरण आहे ते शुद्ध होते. अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना निरोप देण्याची वेळ येते. त्यामुळे आपल्या वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की अनंत चतुर्थीच्या दिवशी दिवसभरामध्ये कोणत्या वेळेत गणपती बाप्पाचे विसर्जन करावे, घरामध्ये पूजा केली जाते का, नदीवर विसर्जन करण्या अगोदर गणपती बाप्पाची सर्वात प्रथम पूजा केली जाते. पूजा करत असताना मंत्र कोणता म्हणावा, दुर्वा कशा अर्पण कराव्यात व ज्या आपण अगोदर दुर्वा अर्पण केलेल्या आहेत, फुले अर्पण केलेले आहेत, तर हे नैवेद्य आणि दुर्वा कुठे अर्पण करायचे आहेत व त्याचबरोबर जे आपण कलशामध्ये 10 दिवस जल ठेवलेलं आहे तर त्या जलचं नेमकं करायचं काय आहे व कोणते नियम पाळायचे आहेत. गणपती विसर्जन करत असता वेळेस आपण काही चुका करत असतो. या 10 दिवसामध्ये 99% व्यक्तींना माहिती नाही की आपण या 10 दिवसामध्ये कोणती चूक केलेली आहे, आपल्या हातामधून कोणत्या अशा काही घटना घडलेल्या आहेत, नियम पाळावे, कोणती चूक केलेली आहे, याबद्दलच आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये ओम गण गणपती नमः लिहायला विसरू नका. तर पहा, अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन करता वेळेस आपण काही नियमांचं पालन नक्की करावं, ज्यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्यावर राहतो आणि यावर्षी राहिला तसेच पुढच्या वर्षी राहावा आणि गणपती बाप्पा दरवर्षी माझ्या घरामध्ये शुभ आशीर्वाद माझ्या कुटुंबावर राहावेत व त्याचबरोबर आपल्या मुलावर कधीही संकट विघ्न येऊ नये, त्यांच्या शैक्षणिक बाबतीमध्ये त्यांना भरभरून प्रगती व्हावी व त्याचबरोबर अनंत चतुर्थीच्या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. 17 सप्टेंबर वार मंगळवार या दिवशी अनंत चतुर्थी आहे. अनंत चतुर्थीच्या दिवशी घरातील गणपती हा नदीमध्ये विसर्जन केला जातो. सर्वात प्रथम सकाळी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला 10 दिवस आपण जशी पूजा केली होती तशीच आपल्याला या दिवशी सकाळी पूजा करायची आहे. 21 दुर्वा, 21 मोदक, बुंदीचे लाडू, जास्वंदाच्या फुलाचे हार आपल्याला गणपती बाप्पाला अर्पण करायचा आहे.
तुपाचा दिवा लावायचा आहे व त्याच पद्धतीने आपण 10 दिवस पूजा केली होती, आरती केली होती, सेवा केली होती, तर अनंत चतुर्थीच्या दिवशी आपल्याला अथर्वशीर्षाचे 3 वेळा पठण करायचे आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 म्हणजे एक जप माळा करायचा आहे. अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची मूर्ती पाण्यात विसर्जित केली जाते, कारण असं म्हटलं जातं की गणपती हे जलतत्वाचे अधिपती आहे. गणपतीला कथा सांगत असत आणि बाप्पा त्या लिहत असत. कथा सांगताना वेदव्यासजींचे डोळे मिटले. ते सतत 10 दिवस कथा सांगत राहिले आणि बाप्पा लिहून ठेवत होते. पण 10 दिवसांनी जेव्हा वेदव्यासजींचे डोळे उघडले तेव्हा त्यांना दिसले की गणपतीच्या शरीराचे तापमान खूप वाढले आहे. गणपतीच्या शरीराला दाह कमी करण्यासाठी वेदव्यासजींनी त्यांना पाण्यात विसर्जन केले होते, ज्यामुळे त्यांचे शरीर थंड झाले होते. तेव्हापासून गणेश विसर्जन हे गणपतीला थंड शांत करण्यासाठी केले जाते अशी धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे आपल्याला गणपती बाप्पाची नदीमध्ये विसर्जन करायचे आहे, थंड पाण्यामध्ये विसर्जन करायचे आहे किंवा घरामध्ये तुम्ही टबमध्ये, बादलीमध्ये विसर्जन करू शकता. आणि त्यानंतर हे जे जल आहे तर तुम्ही हे जल एखाद्या झाडाखाली टाकू शकता. त्यातील जी माती आहे तर ती माती घरामध्ये घेऊन यायची आहे आणि त्यानंतर ही जी माती आहे ही आपल्याला तुळशीच्या कुंडीमध्ये टाकायची आहे किंवा तिजोरीमध्ये एखाद्या लाल वस्त्रामध्ये आपल्याला बांधायची आहे आणि पूजा जिथे आपण देवघरामध्ये करत असतो तिथे ठेवू शकता किंवा आपण तिजोरीमध्ये ठेवली तरीही चालेल. यामुळे मुलाच्या शिक्षणामध्ये प्रगती होते, घरामध्ये वातावरण जे आहे ते शुद्ध होते, घरातील जो पैसा आहे त्या पैशामध्ये वाढ होत असते, माता लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करत असते. म्हणून गणपती विसर्जन करता वेळेस घरामध्ये माती किंवा वाळू आणली जाते, अशा पद्धतीने ठेवली जाते. आणि त्यानंतर आपल्याला नदीवर किंवा तुम्ही जिथे विसर्जन करत आहात तिथे आपल्याला जायचं आहे. गणपती बाप्पाला ब्रह्ममुहूर्तावर विसर्जन करायचे आहे. त्यानंतर आपल्याला नदीवर एक पाट घ्यायचा आहे, त्यावर लाल वस्त्र आपल्याला टाकायचं आहे आणि त्यावर थोड्याशा अक्षता आपल्याला टाकायच्या आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला नदीकडे तोंड येईल अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला कुंकू भिजवून स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि त्यावर आपल्याला 2 वातीचा तुपाचं फुलवात किंवा 2 वातीचा तुपाचा दिवा लावायचा आहे. जेव्हा आपण घरातून गणपती बाप्पाला विसर्जन करता वेळेस नेत असतो त्यावेळेस आपल्याला थाटामाटात व गजर करत गणपती बाप्पा मोरया असं म्हणत आपल्याला थाटामाटात गणपती बाप्पाला नदीत विसर्जन करण्यासाठी न्यायचं आहे.
आणि त्यानंतर पाटावर गणपती बाप्पाला ठेवल्यानंतर गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. 21 दुर्वा, 21 मोदक व त्याचबरोबर 21 फुलांचा, जास्वंदाच्या फुलाचा हार तुम्हाला गणपती बाप्पाला चढवायचा आहे. हळदी कुंकू लावून, चंदन लावून पूजा करायची आहे. अगरबत्ती धूप लावायची आहे, आरती करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. ओम गण गणपतये नमः हा साधा सोपा मंत्र आहे. हा म्हणू शकता किंवा तुम्हाला जो मंत्र येत असेल तो तुम्ही मंत्र म्हणू शकता. कारण पहा, मंत्र म्हटल्यामुळे आपल्या मनामध्ये चांगले विचार यायला लागतात व आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा कोणतीही असेल ती पूर्ण होते आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा कायमस्वरूपी आपल्यावर राहतो आणि त्यांच्या जीवनामध्ये आनंद आणि सुखसमृद्धी घरामध्ये नेहमी राहते. पहा, आपण गणपती बाप्पाचं विसर्जन करता वेळेस कोणती चूक करतो? ज्यावेळेस आपल्याला गणपती बाप्पाचे विसर्जन करता वेळेस गणपतीचा जो चेहरा आहे तो नदी ठिकाणी म्हणजे नदीच्या साईडला यायला हवा, अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पाला विसर्जन करायचं आहे. व त्याचबरोबर ज्या दुर्वा राहिलेल्या आहेत, फुले राहिलेले आहेत, जे तुम्ही 10 दिवस पूजा करून ठेवलेले आहे पिशवीमध्ये, तर गणपती बाप्पाबरोबरच फुले तुम्हाला व ज्या दुर्वा राहिलेल्या आहेत त्या अर्पण करायच्या आहे नदीमध्ये, ज्यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद कायमस्वरूपी तुमच्या पाठीशी राहील आणि मुलाच्या बुद्धीमध्ये, शैक्षणिक बाबतीमध्ये त्यांची भरभरून प्रगती होईल. व त्यानंतर सर्वांना तुम्हाला मोदक किंवा पेढा आणलेला असेल, लाडू आणलेला असेल, तो सर्वांना तुम्हाला वाटायचा आहे. आणि त्यानंतर गणपती विसर्जन करता वेळेस तुम्हाला कोणालाही वाईट शब्द बोलायचा नाही व कोणतेही वाद होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. व त्याचबरोबर आपण गणपती बाप्पाला विसर्जन करता वेळेस जातो त्यावेळेस कुठेही जाऊ नये. सरळ तुम्हाला घरी यायचं आहे, हातपाय तोंड धुवायचं आहे. त्यानंतर घरामध्ये 5 मिनटं आपल्याला बसायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही 5 मिनटानंतर बाहेर जाऊ शकता. अशा पद्धतीने गणपती बाप्पाचं विसर्जन केल्यामुळे दरवर्षी अशा पद्धतीने गणपती बाप्पाला पुनरागमन करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया म्हणायला विसरू नका. व यावर्षी जसे माझ्या घरामध्ये सुख समृद्धी आणून दिलीत तसेच दरवर्षी आमच्या घरामध्ये तुम्ही या, असं गणपती बाप्पाला म्हणायचं आहे. श्री स्वामी समर्थ.